नमस्कार मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे आपण नवीन एक जाहिरात घेऊन आलेलो आहे, ती बघणार आहोत. तर VasuliAdhikari असं या पदाचं नाव आहे. पदसंख्या पाच आहे. बारावी पास असेल तरी चालतं आहे किंवा अनुभव असल्यास त्यांना प्राधान्य दिले जाईल. नित्यधन फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड, कराड, मुळीक पेट्रोल पंपासमोर, कृष्णा नाका, मंगळवार पेठ, कराड. खाली नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर, पत्ता पण दिलेला आहे. तर मित्रांनो, या संधीचा लाभ घ्या आणि जास्तीत जास्त नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करा किंवा तुमचे कोण मित्र असतील तर त्यांना पाठवा. तुमच्या रेफरन्सने ते त्यांना एक नोकरी मिळण्याची चांगली संधी निर्माण होईल. ठीक आहे. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढचे असेच नवनवीन व्हिडिओ आणत राहू. हे चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला आणखी प्रोत्साहन मिळेल आणि नवीन नवीन व्हिडिओ आम्ही टाकत राहू. धन्यवाद.